नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. बऱ्याचदा काय होतं की आपल्या बऱ्याचशा पोळ्या शिल्लक राहतात. मग ह्या पोळ्यांचं आपण नेहमीच्या सवयीप्रमाणे फोडणीची पोळी किंवा गूळ तूप घालून मलिदा करतो. यापेक्षा काहीतरी वेगळं करावं असं मनात येऊन जातं की नाही सगळ्यांच्याच. म्हणूनच आज मी शिल्लक राहिलेल्या पोळ्या म्हणजे शिळ्या पोळ्यांपासून आज काहीतरी हटके असा पदार्थ करणार आहे. यासाठी मी इथे 10-12 खजूर, 5-6 अंजीर, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड, भोपळ्याच्या बिया म्हणजेच पेप्टोन्स, कलिंगडाच्या बिया, भिलाव्याच्या बिया म्हणजेच गोडांबी, बिब्ब्याच्या बिया म्हणतात, थोडेसे पिस्ते आणि 8-10 हिरवे वेलदोडे घेतले आहेत. हा हटके असा पदार्थ तयार करण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. शिल्लक राहिलेल्या या 5-6 पोळ्या मी घेतल्या आहेत आणि यांचे मी तुकडे करून घेत आहे. यांचे तुकडे आपल्याला फारसे मोठेही नाहीत आणि फार लहानही नाहीत असे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे मी सगळ्या पोळ्यांचे असे तुकडे करून घेतले आहेत. हे तुकडे आता तळून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी मी गॅस पेटवून कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी हे गाईचं तूप आहे हे घालत आहे. तुमच्याकडे जे तूप अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. एखादा तुकडा टाकून तापले की नाही बघायचं आणि मग बाकीचे तुकडे टाकून हे तळून घ्यायचे आहेत. हे पोळीचे तुकडे तळताना गॅसची आच ही मध्यम ठेवायची. मंद आचेवर ते लवकर तळले जाणार नाहीत आणि पोळीचे तुकडे कुरकुरीत न होता मऊ राहू शकतात. हे पोळीचे तुकडे सोनेरी रंगावर छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे तुकडे टिश्यू पेपरवर काढायचे नाहीयेत, कारण आपण जो पदार्थ करणार आहोत त्याला वरतून आपल्याला तूप टाकावं लागणार नाही. यासाठी हे याप्रमाणे तळून घ्यावेत. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकताना ना तुम्हाला याचा कुरकुरीतपणा जाणवतच असेल. आता मी ह्याचा बारीक चुरा करून घेत आहे. याप्रमाणे मी याचा बारीक चुरा करून घेतला आहे. मी येथे 2 वाट्या शिळ्या पोळ्यांचा हा चुरा घेतला आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या पोळ्यांच्या चुऱ्यापासून हटके असा पदार्थ कसा करायचा हे आपण बघूयात. यासाठी मी गॅस पेटवून त्यावर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेत आहे.
तूप तापलंय. आता यामध्ये मी हे बदाम टाकत आहे, काजू, अक्रोड, या बिलाव्याच्या बिया, बिब्ब्याच्या बिया म्हणजेच गोडांबी. आता यामध्ये मी हे पिस्ते टाकून घेत आहे. आपण घेतलेले हे सगळे ड्रायफ्रूट्स तुपावर चांगले भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर साधारणपणे 3 ते 4 मिनिटं असे परतून घ्यावेत आणि चटचटायला लागले की काढून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स भाजत आले की गॅसची आच मंद करायची, नाहीतर ड्रायफ्रूट्स करपतील बरं का. आणि आपल्याला तर माहिती आहे की कोणताही पदार्थ करपला की त्याच्यापासून तयार होणाऱ्या पदार्थाची चव बिघडते, म्हणून सतत परतत राहायचं आहे. आता हे परतून झाले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत. याप्रमाणे सगळे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले आहेत. आता याच कढईमध्ये भोपळ्याच्या बिया आणि त्यामध्येच कलिंगडाच्या बिया टाकून चांगले भाजून घ्यावे. 1-2 मिनिटांनंतर या बिया चटचटू लागतात. भाजून झाल्यावर लगेचच या बिया देखील दुसऱ्या ताटलीमध्ये काढून घ्याव्या. याप्रमाणे या बिया देखील अशा भाजून घ्याव्यात. याच तुपामध्ये अंजीर आणि बिया काढून घेतलेले खजूर टाकून ते मऊ होईपर्यंत परतून घ्यावे. खजूर मऊ झाले आहेत. आता मी गॅस बंद केला आहे आणि याच कढईमध्ये ते गार करायला ठेवून दिले. गार झालेले हे ड्रायफ्रूट्स मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून 2 वेळा फिरवून घेणार आहे. एकाच मोठ्या भांड्यामध्ये ते फिरवून घेतल्यास अगदीच बारीक होतात. आता असं एक पसरट भांडं घेऊन मी त्यामध्ये हा पोळ्यांचा चुरा काढून घेतला आहे आणि यामध्येच आपल्याला हा ड्रायफ्रूट्सचा चुरा देखील टाकून घ्यायचा आहे. हे किंचित असं जाडंभरडच ठेवावं. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये या तुपात भाजलेल्या बिया इंचरवर अगदी थोड्याशा जाड्या भरड्या फिरवून घ्यायच्या आहेत, जास्त बारीक करू नये. अगदी जस्ट असं फिरवून घेतलं आहे. हे जाडं भरडच मी ठेवलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खजूर आणि अंजीर घालून ते देखील बारीक करून घेणार आहे.
याप्रमाणे आता अंजीर आणि खजूर मी बारीक करून घेतले आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ देखील आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही गुळाऐवजी गुळाची पावडर घेतली असेल तर ती देखील मिक्सरमधून फिरवून घ्यावी आणि हे मिश्रण चांगलं मळून घ्यावं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जेवढं चांगलं मळलं जाईल तेवढं हे मऊ होतं आणि आपल्याला तूप वरून घालावं लागत नाही. आता यामध्ये मी हिरव्या वेलदोड्याची पूड करून घेतली होती ती टाकत आहे. साधारणपणे हे सगळं मिश्रण 5 ते 6 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल नाही का की या मिश्रणाचे आपण पौष्टिक असे ड्रायफ्रूट चुरमा लाडू करणार आहोत, ते देखील शिळ्या किंवा शिल्लक राहिलेल्या पोळ्यांचे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता कितीही पोळ्या शिल्लक राहिल्या तरी टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. फोडणीच्या पोळीऐवजी हा हटके पदार्थ म्हणजेच ड्रायफ्रूट चुरमा लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि हो, या हटके पदार्थाच्या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. आणि अशा या नवनवीन रेसिपीजसाठी अजून जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस होऊ नये तसेच सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.